शाळा म्हटलं की मित्रमैत्रिणी आले. ते मित्र जीवाचे असतात, मैत्रिणी जीवाभावाचे असतात, इथपर्यंत ठीक. पण ते मित्र आणि मैत्रिणी चेष्टेच्या नावाखाली जीवावर उठले तर? सातारा जिल्ह्यातल्या वाठार स्टेशनमध्ये 12 जूनला एका मुलीनं आत्महत्या केली आणि ती जी आत्महत्या केली ती राज्याला धक्का देणारी आहे, राज्यातल्या पालकांना धक्का देणारी आहे, विद्यार्थ्यांना धक्का देणारी आहे, विद्यार्थिनींना सुद्धा धक्का देणारी आहे, एका वेगळ्या जगातून बाहेर काढणारी आहे. कारण इंस्टाग्रामवरच्या मैत्रीत इतकी मैत्रीण गुंतली, इतकी गुंतली की त्याच्यावरचा जीव एवढा तिनं त्याच्यावरती ओतला की फक्त व्हॉट्सॲपवरती किंवा इंस्टाग्रामवरती ऐकलं की त्याचा मृत्यू झालेला आहे आणि तिनं आत्महत्या केली. जगात नसलेल्या मित्राच्या मृत्यूनं, बनावट मृत्यूनं एका विद्यार्थिनीनं खरोखरीची आत्महत्या केलेली आहे. आणि ही घटना शहरी भागात घडलेली नाही, ही घटना सातारा जिल्ह्यासारख्या पुरोगामी विचारावरती भरवसा असलेल्या, विश्वास असलेल्या जिल्ह्यातील वाठार भागातली आहे. नमस्कार, मी ज्ञानेश्वर रायते, तुम्ही पाहत आहात Mahanews LIVE. आजचा विषय आहे अत्यंत गंभीर. प्रत्येक पालकानं अशा घटनेमध्ये खंबीर राहावं असा संदेश देणारी ही घटना आहे. घटना घडली आहे सातारा जिल्ह्यातल्या वाठार भागामध्ये. घटना काय आहे नीट पहा, तुम्हालाही धक्का देईल, तुम्हालाही धक्का बसेल आणि तुम्ही सुद्धा अंतर्मुख व्हाल अशी घटना आहे. सातारा जिल्ह्यातल्या वाठारमध्ये ही कहाणी सुरू होते एका दोन जीवाभावाच्या मैत्रिणींची. एक मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीबरोबर सुसंवाद साधते तेव्हा त्या मैत्रिणीला या मैत्रिणीचं सगळं माहीत असतं. मैत्रिणीची चेष्टा करण्यासाठी म्हणून एक प्रकार घडला. वयात आलं, 16 वर्षाच्या पुढे गेलं की तिचा मित्र आणि त्याची मैत्रीण हे सगळं पुढे आलंच. तर झालं असं की इंस्टाग्रामवर चॅटिंग करता करता मनीष पाटील नावाचा मित्र तिच्याशी चॅटिंग करू लागला. त्यांची मैत्री जमली, सुखदुःखाच्या गप्पा सुरू झाल्या. जणू काही मनीष पाटीलला आपलं सगळं माहीत आहे असं समजून किंवा मनीष पाटील तिच्याशी सगळं तुझ्या घरचं सगळं माहीत आहे असं समजून चॅटिंग करत होता. आणि साहजिकच बंद जुळले, मनाचं मनाशी नातं जुळलं, दोघांचं चॅटिंग सुरू झालं. प्रेमात त्याच्या ती अखंड बुडाली, एवढी बुडाली की दररोज ती त्याच्याशी चॅटिंग केल्याशिवाय त्याला करमेना, स्वस्थ बसवेना. मग त्याच्याशी भेटण्याचा तिनं आग्रह धरायला सुरुवात केली. हे काही दिवस चाललं, काही महिने चाललं आणि जेव्हा हा मनीष पाटील तिला भेटेनासा झाला त्यावेळी ती प्रचंड अस्वस्थ झाली. हे तिच्या मैत्रिणीनं पाहिलं. आता गंमत बघा, जेव्हा या मनीष पाटीलला तिनं भेटण्यासाठी आग्रह केला तेव्हा तिची मैत्रीण देखील अस्वस्थ झाली. आपलं भांडं फुटेल असं समजून याच मैत्रिणीनं नवं इन्स्टावरती अकाउंट काढलं शिवम पाटील नावाचं. शिवम पाटील हा मनीष पाटीलचा बाप, म्हणजे या ऑगमेंटेड रियालिटीमधला, म्हणजे एका रिअल बॅकग्राऊंडचा किंवा रीलमधल्या बॅकग्राऊंडचा, परंतु रिअल असा नाही. तर या शिवम पाटीलनं आपण मनीष पाटीलचा बाप आहोत असं सांगत या मुलीशी चॅटिंग सुरू केलं. मनीष पाटील काही दिवस चॅटिंग करत नाहीये असं समजून मग ती शिवम पाटीलला विचारू लागले की मनीष पाटील कुठं आहे. मग या शिवम पाटीलनं सांगण्यास सुरुवात केली की मनीष सध्या आजारी आहे. मग तिला अधिक चिंता वाटली. दररोज हा शिवम पाटील तिला मनीषच्या आजाराचं अपडेट पुरवू लागला. ते अपडेट अस्वस्थपणाचं होतं, अत्यवस्थपणाचं होतं. मनीष पाटील दवाखान्यात आहे, मनीष पाटीलवरती उपचार सुरू आहेत, मनीष पाटील ICU मध्ये आहे, मनीष पाटील आता कोम्यामध्ये गेला आहे. आणि आता ही सगळी कहाणी संपवावी, आता ही संपवावी तरी कुठून तिच्या डोक्यात आलं असेल, तर मराठी वाहिन्यांवरती किंवा हिंदी वाहिन्यांवरती ज्या मालिका सुरू आहेत, ज्याला डेली सोप आपण म्हणतो, त्या मालिकामध्ये एखादं पात्र बाहेर काढायचं असेल तर त्याला मारलं जातं, एखादं पात्र घुसळवायचं असेल तर अचानक आणलं जातं. तसं या कथेत सुद्धा शिवम पाटील अचानक आला आणि मनीष पाटीलला बाहेर काढायचं होतं. मग मनीष पाटील हा अत्यवस्थ आहे असं शिवम पाटीलनं सांगायला सुरुवात केली आणि मनीष पाटील याचा मृत्यू झाला असं शिवम पाटीलनं सांगितलं. याचा धक्का या मैत्रिणीला सहन झाला नाही वाठारमधल्या सातारा जिल्ह्यातल्या, आणि तिनं आत्महत्या केली. 12 जून रोजी ही घटना घडली. कुटुंबीय सारे धक्क्यात, मानसिक धक्का एवढा प्रचंड होता की या मुलीचं कुठेही बाहेर अफेअर नाही, मग हे काय झालं? पोलिसांकडे अकस्मात मृत्यूची खबर गेली. पोलिसांनी ही घटना चौकशीसाठी सुरुवात केली, मात्र तिची कुठेही आत्महत्येची नोंद किंवा नोट, तिच्याकडे सुसाईड नोट किंवा आत्महत्येपूर्वी काय तिने लिहून ठेवलेली कुठली घटना नव्हती. त्यामुळे पोलीस देखील चक्रावून गेले, या घटनेचा तपास कसा करायचा. पण परिसरातून काही चर्चा येऊ लागल्या आणि मग पोलिसांचं लक्ष तिच्या मोबाईलकडे गेलं. पोलिसांनी तिचा मोबाईल तपासासाठी ताब्यात घेतला. सातारा पोलिसांनी सायबर पोलिसांची मदत घेतली. यामध्ये एका सायबर तज्ज्ञाची देखील मदत घेण्यात आली आणि मग मोर्चा वळला तो इंस्टाग्रामच्या अकाउंटकडं. या मुलीचं इंस्टाग्रामवरती अकाउंट होतं. या मुलीला तिची जी जवळची मैत्रीण होती ती देखील फ्रेंड होती.
पण या इंस्टाग्राममध्ये सर्वाधिक चॅटिंग जे सापडलं ते मनीष पाटील आणि शिवम पाटील या अकाउंटचं. हे दोन अकाउंट कोण आहेत हे चेक करण्याचा प्रयत्न, तपासण्याचा प्रयत्न सायबर पोलिसांनी केला आणि त्यांच्या लक्षात आलं की याच दोन अकाउंटमुळं या मुलीचा मृत्यू तर झालेला आहे, पण ही दोन अकाउंट फेक आहेत. आणि मग सायबर पोलीस आणखी चक्रावले की या अकाउंटसह आणखी 5-6 अकाउंट होते की जे फेक आहेत आणि ते अकाउंट चालवत होती ती मुलगी हिची मैत्रीण निघाली. आणि मग Satara police, Wai police, Wathar police या मुलीपर्यंत पोहोचले, जी मृत मुलीची मैत्रीण होती. ती अत्यंत जीवाभावाची मैत्रीण होती. त्या मुलीपर्यंत पोहोचल्यानंतर त्या मुलीनं या घटनेची कबुली दिली की हे दोन्ही अकाउंट तीच चालवत होती. आपल्या मैत्रिणीची फक्त चेष्टा करायची म्हणून सुरू केलेल्या अकाउंटनं मुलीचा आयुष्याचा घात केला. मुलगी आयुष्यातून उठली, मुलीनं जीव दिला. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की एका अकाउंटमुळे घडलेल्या या घटनेत एका मुलीनं म्हणजे मैत्रिणीनं केलेली चेष्टा त्या कुटुंबासाठी सुद्धा घातवार ठरली. या संदर्भात पोलीस अधिकाऱ्यांनी काय सांगितलं ते पाहूयात.
वाठार पोलीस स्टेशनला 148/2024 ह्या CR number खाली गुन्हा दाखल आहे. 306 प्रमाणे हा गुन्हा दाखल आहे, म्हणजे आत्महत्यास प्रवृत्त केल्यास ह्या गुन्ह्याची नोंद झालेली आहे. सुरुवातीला याच्यामध्ये फक्त एक मुलगी त्यांनी आत्महत्या केली होती अशी माहिती आमच्याकडे प्राप्त होती. त्याच्यामध्ये तपास करायला आम्ही सुरुवात केली. मुलीने आत्महत्या जी केली होती त्याच्यामध्ये कोणालाही त्यांनी दोषी असं काही ठरवलं नव्हतं, परंतु त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरून वेगळ्या प्रकारची माहिती मिळायला लागली. याच्यामध्ये मागील 6 महिन्यात जवळपास ती एक मुलासोबत इंस्टाग्रामवर चॅट करत होती. तो जो मुलगा आहे त्याचा युजर ID जो आहे त्याच्याशी बोलत असताना तो मुलगा आजारी पडलेला आहे आणि ॲडमिट झालेला आहे हॉस्पिटलमध्ये आणि त्याला रक्ताची आणि उपचाराची गरज आहे अशी माहिती त्यांनी त्या मुलीला दिली आणि नंतर हा मुलगा मयत झालेला आहे अशी माहिती त्या युजरनेमवरून एका व्यक्तीने त्या मुलगीला दिलं आणि त्याच्यानंतर ते डिप्रेशनमध्ये गेले आणि त्यांनी असं गंभीर पाऊल उचललं होतं. याच्यामध्ये आम्हाला शंका वाटली होती की हा युजरनेम कोण आहे आणि नेमका याच्या बाबतीत अजून काय माहिती आहे का. माहिती काढत असताना अशी माहिती प्राप्त झाली की तो युजरनेम आणि त्याच्यासोबत अजून काय 4-5 युजरनेम होते, ते सगळे युजरनेम ह्या मैत्याची एक मैत्रीण आहे ती वापरत होती आणि या सगळ्या युजरनेमचा वापर करून त्या मुलीला तिने एका प्रकारे फसवला, फसवून त्याला इमोशनली ब्लॅकमेल केला आणि केल्यानंतर त्याला डिप्रेशनमध्ये ती गेल्यानंतर तिने हा गंभीर पाऊल उचललेला आहे आणि शेवटी एक जीव याच्यामध्ये गेलेला आहे. या प्रकरणाच्या अनुषंगाने सर्व पालकांना आणि सर्व मुलांना आणि मुलींना आम्ही आव्हान करतो की सोशल मीडिया हा सोशल मीडिया फक्त व्हर्च्युअल नसून हा अस्तित्वात याचे बरेच परिणाम असतात, त्यामुळे हे वापरताना खूप काळजीपूर्वक वापरला पाहिजे. त्याचबरोबर पालकांनी देखील आपले मुलं कोणासोबत बोलतायत, किमान 18 वय झालेपर्यंत तरी सगळ्या गोष्टी त्यांनी मॉनिटर केलंच पाहिजे. आणि त्याच्यानंतरही बरेच गोष्टी असे घडले जातात की नंतर त्याच्यावर खूप गंभीर परिणाम होतात. त्यामुळे पालकांनी याच्यावर विशेष लक्ष दिलं पाहिजे.
आता या पोलीस अधिकाऱ्यांनी जे सांगितलं ते पाहिलं तर पालकांनो, अत्यंत महत्वाची गोष्ट लक्षात घ्या. आपल्या मुलाचा मित्र, आपल्या मुला मुलीची मैत्रीण जरी जीवाभावाची असली तरी तिचं नेचर ओळखा. आपल्या मुलांची हितगुज करा. नेमकं आपली मुलं करतात काय याकडं जास्त लक्ष द्या. त्यांच्या शिक्षणापेक्षा शिक्षणबाह्य विषयावरती त्यांच्याशी जास्त बोला, कारण उद्याचा दिवस ती मुलं पाहणार नसतील तर, मैत्रीच्या चेष्टेत जर अशा घटना घडणार असतील तर, काही घटना अशा घडतायत मैत्रीच्या चेष्टेत काही काही जणांची जीव जात आहेत. आपल्या पुढच्या घटना आहेत. चेष्टा जीवघेणी ठरू शकते, जीवघेणी ठरू लागले आहे. आणि म्हणून आता पालकांनी सावध व्हायला पाहिजे, त्याही पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सावध व्हायला पाहिजे, विद्यार्थिनींनी सावध व्हायला पाहिजे. त्यांना हा व्हिडिओ दाखवा, नक्की दाखवा, कारण एकेकाच्या जीवाचा प्रश्न आहे.